ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
गावदेवी उत्सव समिती व गावदेवी मंदिर प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने अंबरनाथ पश्चिमेकडील गावदेवी जत्रेनिमित्त अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गावदेवी मंदिर प्रतिष्ठानाचे अध्यक्ष सुरेश वालेकर यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता डोळ्यासमोर ठेवत अंबरनाथ पश्चिमेकडील गावदेवी येथे होणारी जत्रा तीन मेला भरविण्यात येणार आहे. ही जत्रा मे महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या हप्त्यात घेतली जाते. परंतु यंदा भारत देशात होणाऱ्या दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तसेच आचारसंहिता लक्षात घेत गावदेवी उत्सव समितीच्या वतीने अंबरनाथ शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की गावदेवी जत्रा ही शुक्रवार तीन मे दोन हजार चोवीस पासून ते मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती माजी नगरसेवक निखिल वालेकर यांनी दिली. या प्रसंगी गावदेवी मंदिर प्रतिष्ठानाचे अध्यक्ष सुरेश वालेकर, सेक्रेटरी संजय गावडे, खजिनदार किशोर मानधने, निखिल वालेकर, प्रकाश डावरे, अशोक कोली टिपे, उदय काळन, नरेश परदेशी, भरत पेटकर, अनंता जाधव, चंद्रशेखर कोळी, शेखर गवळी, संकेत गरुड, जयंत कदम, पिंट्या शिंदे, फारुख शेख आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
வணக்கம். அனைத்து தமிழருக்கும் வணக்கம். அறுபதாவது வருஷம் இந்த திருவிழா, ஸ்ரீ மாரியம்மன் திருவிழா ஒரு வாரம் முன்கூட்டியே வைக்கிறதுக்கு காரணம் நம்ம தேர்தல், எலெக்ஷன் தேர்தல் வர்றதுனால மூணா பத்தாம் தேதி வைக்க வேண்டியது இருபத்தி மூணாம் தேதி நாங்கள் முடிவு பண்ணியிருக்கோம். அனைத்து தமிழரும் எல்லாரும் சேர்ந்து கூட எங்களை ஒத்துழைப்பு கொடுங்க. வணக்கம்.
गावदेवी उत्सव समितीच्या वतीने आम्ही सालाबादप्रमाणे या गावदेवी मातेची जी अशी एक अंबरनाथ पश्चिमेकडे होणारी गावदेवीची जत्रा या नावाने ओळखल्या जाणारी या जत्रेचं आयोजन सालाबादप्रमाणे आपण मे महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात करत असतो. परंतु यंदा या भारत देशामध्ये होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही या सर्व नागरिकांना अंबरनाथच्या सूचित करू इच्छितो की ही जत्रा आपण तीन मे रोजी तीन, चार, पाच, सहा आणि सात असं शुक्रवार ते मंगळवारच्या या दिनी आपण ह्या जत्रेचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व अंबरनाथकरांनी, नागरिकांनी आणि या देवी भक्तांनी कृपया या सूचनेची नोंद घ्यावी. आचारसंहितेच्या कारणास्तव खुंटवली जी शाळा आहे त्या शाळेमध्ये एक मतदानाचं केंद्र आपण नगरपालिकेच्या वतीने आणि केंद्र शासनाच्या वतीने करत असतो. त्या अनुषंगाने कुठेही त्या केंद्र शासनाच्या आणि निवडणूक आयोगाच्या यंत्रणेला कुठेही धक्का न लावण्यासाठी आपण हा मंडळातर्फे निर्णय घेतलेला आहे. म्हणजे सर्व मंडळाचे सदस्य यांनी आत्ताच ही मीटिंग घेऊन तीन ते सात असे जत्रेचा सूचना आम्ही दिलेली आहे. तरी कृपया सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी.